श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज मी तुमच्यासाठी एक एंजल नंबर घेऊन आलेले आहे आणि एंजल नंबर सांगितल्यानंतर काही छान छान प्रोडक्ट्स दाखवणार आहे जे तुम्ही मला मागणी करत आहात आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच माझी धडपड आहे. मला लक्ष्मी कुंचन एक घे. तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्यासाठीच माझी भरपूर धडपड आहे आणि खूप रिक्वेस्ट, इतक्या रिक्वेस्ट आहेत की म्हणजे मला आता घरात बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवलं तर ठेवायला जागा नाही आहे. तुम्हाला एक मिनिट मी दाखवते. मी आता आईच्या घरात आहे आणि हे सगळे बॉक्सेस पडलेले आहेत, अजून खूप आहेत या साईडला सुद्धा, तर तुम्हाला नंतर दाखवते मी ते. भरपूर माल मी तुमच्या मागणीनुसार वाढवलेला आहे, भरपूर भांडवल त्यामध्ये गुंतवलेलं आहे आणि आता वेळ आहे ती तुम्ही लोकांनी त्या ऑर्डर करण्याची आणि त्याचा लाभ घेण्याची. तर लाभदायकच वस्तू फक्त मी ठेवते, अशा तशा कोणत्याही वस्तू मी ठेवत नाही. तुम्हाला ज्याचा लाभ होईल, तुम्हाला जे काही हवं ते व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा. रिप्लाय यायला आठ दिवस जरी लागले तरी टेन्शन घेऊ नका, कारण रोजचे दोन ते तीन हजार मेसेज असतात आणि त्यामधून रोजच्या शंभर शंभर मेसेजला मी रिप्लाय देत असते. त्यामुळे जरी रिप्लाय नाही आला, ऑर्डर नाही आली, आपल्याकडे ॲमेझॉन फ्लिपकार्टसारखं नाही आहे आणि माझ्याकडे कोणतीही टीम नाही आहे. मी फक्त एकटी लिखाण करते, म्हणजे आलेले पत्ते लिहिते, एकटीच मी स्वतः म्हणजे पॅकिंग करते. कुरिअरला मला थोडीफार मदत असते, कधी नसते. त्यामुळं मी वन मॅन शो म्हटलात तरी चालेल, सगळं काही मी एकटी करते. त्यामुळे तुम्ही मला सांभाळून घ्याल अशी आशा व्यक्त करते. आज मी तुमच्यासाठी एंजल नंबर जो ह्याच्या आधीही सांगितलेला आहे की या ठिकाणी हा आहे शुक्राचा पर्वत. इथे तुम्हाला हिरव्या किंवा निळ्या पेनाने डाव्या हातावर, हिरव्या किंवा निळ्या पेनाने डाव्या हातावर चोवीस अंक इथं लिहायचा आहे. दिवसभरात जितक्या वेळा पुसला जाईल तितक्या वेळा लिहायचा आहे आणि इथं लिहायचं आहे अकरा शहात्तर, अकरा शहात्तर. इथे ट्वेंटी फोर आणि इथं वन वन सेवन सिक्स हे दोन नंबर तुम्हाला लिहायचे आहेत. अत्यंत सुंदर असे हे दोन्ही नंबर तुम्हाला रिझल्ट देणार आहेत आणि मनातल्या मनात तुमची इच्छा ही माझी इच्छा पूर्ण झाली आहे. जसं की माझं घर बांधून पूर्ण झालं आहे किंवा माझं लग्न झालं आहे, मला नोकरी लागली आहे, माझं या या व्यक्तीशी रिलेशन सु सुधारलं आहे, जर तुम्हाला सुधरवायचे असेल तर, किंवा पॅकेज तुमचं वाढलं आहे, परदेशात बदली झाली आहे, इंटरव्ह्यूत पास झाला आहात किंवा तुमच्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेत किंवा कोणत्याही मोठ्या परीक्षेत तुम्ही पास झाला आहात चांगल्या मार्काने, जी काही इच्छा आहे ती होकारार्थी बोलायची आहे हा नंबर लिहित.
चोवीस म्हणून ती इच्छा म्हणायची आहे, अकरा शहात्तर म्हणून ती इच्छा म्हणायची आहे. जमत असेल लिहायची पण आहे, पण लिहिण्या इतका वेळ सध्या कुणाला नाहीये, त्यामुळे नुसतं मनात म्हणा, पॉझिटिव्ह जितकं बोलाल दिवसभरात तितक्या तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतील. तर लक्षात ठेवा, डाव्या हातावर हा शुक्र पर्वत अंगठ्याच्या खालचा, इथे चोवीस अंक लिहायचा आहे आणि इथं अकरा शहात्तर नंबर तुम्हाला लिहायचा आहे डाव्या बॉडीवर. या दोन ठिकाणी या दोन्ही अंकांनी तुम्हा, तुम्ही, अ, तुम्हाला प्रसिद्धी मिळेल, तुम्हाला आयुष्यात पैसा मिळेल, नाव मिळेल, कष्ट करण्याची संधी येईल. मात्र चालून कष्ट भरपूर करायचे आहेत. कुठलाही एंजल नंबर आणि युनिव्हर्स कष्ट करणाऱ्या माणसाच्या मागे असतो. आळशी माणसाच्या किंवा काम नाही पण पैसा पाहिजे असं आयतं आपल्याला जगात कुठेही काही मिळत नाही. कामात वाढ होईल, बिझनेसमध्ये वाढ होईल, असे हे एंजल नंबर्स काम करतात. चला आता प्रोडक्टकडे वळूया. सगळ्यात आधी कुबेर दिवा. अजून सुद्धा लक्ष्मी दिवे वगैरे येणार आहेत. हे आहेत कुबेर दिवे. अतिशय छोट्या, सगळ्यांना जमतील अशा साईजमध्ये आपण ठेवलेला आहे कुबेर दिवा. कुबेर दिव्याला अशी पुढे चोच असते, त्याच्यावरून हा कुबेर दिवा आहे ओळखायचा असता असतो. दररोज किंवा प्रत्येक शुक्रवारी यामध्ये तिळाचं तेल घालायचं आणि लाल वात लावायची आणि यामध्ये लवंग किंवा इलायची जोडीनं घालायची. प्रत्येक शुक्रवारी असा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दररोज लावलात तर जास्त चांगला. कुबेर दिवा याला म्हटलं जातं. आणि याचं जे ही चोच आहे ही उत्तर दिशेकडे, याचं तोंड जे आहे वातीचं ते उत्तर दिशेकडे कुबेराच्या दिशेकडे करायचं आणि ओम कुबेराय नमः या मंत्राचा जप करायचा. छान असे हे दिवे मागवले आहेत. भरभर ऑर्डर करा, भरपूर पीस आहेत, काळजी करू नका, तुमच्यापर्यंत पोचतील. तर हा आहे कुबेर दिवा जो तुमच्यापर्यंत लवकरच पोचेल, जे जे मागवतील त्यांच्याकडे. कुबेर दिवा झाल्यानंतर अत्यंत मागणी असलेला गणपती रुद्राक्ष जो मुलांच्या गळ्यात घालायचा असतो, यामुळे तुम्हाला मुलांची चंचलता, विश्वासावर सगळं आहे, ही कुठलीही अंधश्रद्धा नाही. गणपती रुद्राक्ष म्हटलं की गणपतीचं वरदान आपल्यावर येतं आणि गणपती रुद्राक्षामुळे मुलांची चंचलता कमी होऊन अभ्यासात मन लागतंय. मुलं जर जास्त त्रास देत असतील तर ती पण शांत होण्यास मदत होते. म्हणून मुलांच्या कुणीही घालू शकता असं नाही, फक्त मुलंच, पती पत्नी मुले सगळ्यांसाठी आहे हा गणपती रुद्राक्ष. हा पण खूप मागणी आहे आणि खूप जणांना याचा फरकही आहे. गणपती रुद्राक्ष तुम्ही मागवू शकता. त्यानंतर आहे रुद्राक्ष तोरण, जे अत्यंत म्हणजे हजारो लोकांनी घेतलेलं आहे. माझ्या दाराला आहे बघा, तुम्हाला इथून दाखवते, नाही दिसत आहे मला वाटते. रुद्राक्ष तोरण हे सुद्धा तुम्ही मागवा, तुमच्यासाठी चांगलं आहे. घरात शिवशंकरांचा वास राहतो. रुद्राक्ष तोरण तुम्ही मागवू शकता.
त्यानंतर ओरिजिनल सर्टिफाईड रुद्राक्ष माळ, लॅब टेस्टेड, प्रत्येक मणी याचा लॅब टेस्ट झालेला आहे आणि तुमच्यासाठी ही शंभर टक्के फायदेशीर ठरणार आहे अशी रुद्राक्ष माळ. त्याचप्रमाणे स्फटिक माळ आणि हकीक माळ सुद्धा आपल्याकडे आहे. हे आहे लक्ष्मी कुंचन, तांब्याच्या भांड्यामध्ये, लवकरच पितळेच्या भांड्यामध्ये उपलब्ध करणार आहोत. तांब्याही छानच असतो, सगळ्यात चांगला तांब्या आणि त्यानंतर पितळ. पण काही जणांना मोठे लक्ष्मी कुंचन हवं आहे, लवकरच उपलब्ध करणार आहोत. हे आहे तांब्याचे लक्ष्मी कुंचन. यामध्ये लक्ष्मीप्रिय सगळ्या वस्तू आहेत, जसं की पंचरत्न आहे, हे बघा लघु नारळ आहे, कमळगट्ट्याच्या माळा आहेत, कवड्या आहेत, गोमती चक्र आहेत. असं तुम्हाला हे पॅकेजच मिळतं. ह्याची शुक्रवारी प्रत्येक सेवा करायची असते, ती पण मी तुम्हाला लवकरच येणाऱ्या भागामध्ये करून दाखवीन. आता सगळ्यांना मोस्ट वेटेड स्वामी वृक्ष, लहानपणापासून मोठ्यापर्यंत. हे बघा अशा प्रकारे, तर हे नाही बसत आहेत, ह्याच्यापेक्षाही लहान मूर्ती याला बहुतेक नाही बसतीये, ह्याला लागणार आहे. अशा प्रकारे वटवृक्ष, स्वामी मूर्ती ठेवण्यासाठी वटवृक्ष हॉलमध्ये कुठेही ठेवून त्यामध्ये अशी मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. यापेक्षा छोटी ठेवली तरी चालेल. त्याला लाइटिंग आहे, याच्या इथे लाईट्स लागतात, मी आता तुम्हाला नंतर लावून दाखवेन. अशी याला वायर आहे, लाईट्स लागतात एल ई डी दोन. आणि सुंदर असा मी माझ्या हॉलमध्ये होता बघा, मी जिथं पहिल्यांदा राहायचे त्या हॉलमध्ये अशी मूर्ती होती. इतकं प्रसन्न वाटतं. स्वामी वटवृक्षाखालीच, म्हणजे त्यांनी म्हटलेलंच आहे वटवृक्ष स्वामी, म्हणजे आपण नेहमीच म्हणतो की वटवृक्षाखालीच स्वामी होते आणि त्याचप्रमाणे आपल्याला हे घरात ठेवायचं आहे. खूप छान वाटतं. मी याला म्हणत नाही हे धार्मिक आहे, हा शोपीस आहे, मात्र हा घरामध्ये खूप शोभा आणतो. ह्याच्याकडे बघितलं की मन प्रसन्न होतं. असा हा स्वामी वटवृक्ष ही सगळ्यात लहान साईज आहे आणि ह्याच्यातली मोठी साईज हवी असेल तरीही उपलब्ध आहे. ही आहे स्वामी वटवृक्षाची मोठी साईज, ह्याच्यावर लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ. यामध्ये पण एल ई डी आहे आणि यामध्ये पण तुम्ही स्वामी मूर्ती ठेवू शकता. तर स्वामी वटवृक्षाची मागणी माझ्याकडे भरपूर होती म्हणून मी ते मागवलेले आहे. त्याचप्रमाणे अशा पद्धतीच्या स्वामी मूर्ती पण बऱ्याच जणांना पाहिजे होत्या. खूप हसरी आणि सुंदर मूर्ती आहे, हे बघा. ही सुद्धा आता अवेलेबल आपण केलेली आहे स्वामी मूर्ती. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर मागवा. आणि त्यामध्ये चंदन कलरची ही एक स्वामी मूर्ती आहे, ही पण खूप सुरेख आहे. ज्यांना हवं त्यांनी स्वामी मूर्ती लवकरात लवकर ऑर्डर करा. अजून काही दाखवायचं राहिलं असेल तर पुढच्या भागात दाखवीन. तुपाच्या दिवाच्या वाती दे बाळा त्या. एक तास दहा मिनिटं चालणाऱ्या अयो एकच दे अयोध्या तुपाच्या वाती या सुद्धा अवेलेबल आहेत. एक तास दहा मिनिटं कमीत कमी त्याचा त्याचा दिवा जळतो.
तो जरी तुम्ही कुबेर दिव्यामध्ये लावलात, हे बघा हा जो आहे हा जरी कुबेर दिव्यामध्ये लावला तर चालेल, कारण याला ऑलरेडी लाल वात आहे. कुबेर दिवा आणि हे एकदमच असा सेट मागवा, तुमच्यासाठी खूप चांगला आहे. त्याचप्रमाणे लोबान धूप आहे आपल्याकडे, कुबेर पोटली आहे, श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, बगलामुखी यंत्र आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला वेगवेगळे पारद शिवलिंग आहे, स्फटिक शिवलिंग आहे. त्याचप्रमाणे वाहन दुर्घटना होऊ नये म्हणूनची पोटली आपल्याकडे आहे, कुबेर पोटली आहे, व्यवसाय वृद्धी पोटली आहे, बगलामुखी पोटली आहे, अशा अनेक प्रकारच्या शत्रुविनाशक पोटली आहे. त्याचप्रमाणे शनी पिढ्याची सुद्धा पोटली आपल्याकडे आहे. जे काही तुम्हाला हवं ते लवकरात लवकर मागवून घ्या, ऑर्डर करा. ऑर्डर यायला पंधरा दिवस तीन आठवडे लागतील, कारण वेटिंगमध्ये नंबर आहेत, त्यामुळे तुम्ही मला समजून घ्याल अशी आशा व्यक्त करते. आणि आता सुनेत्राज लाईफस्टाईलवर जे दाखवणार आहे तेही बघा, कारण तेही प्रोडक्ट्स आपले खूप छान आहेत. त्या चॅनेलवर पण जा, सुनेत्राज लाईफस्टाईल हे चॅनेल बघायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.